नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने गंगा दसरा उत्सव निमित्त धुळे शहरासह ग्रामीण भागातील स्वामी समर्थ केंद्रातील सेवाकरींच्या वतीने शहरातील पांझरा नदी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्वामी समर्थ केंद्राच्या ग्राम अभियान अंतर्गत यावर्षी चांगला पाऊस पडावा तसेच पर्जन्य सूक्तचे वाचन यावेळी सेवेकरांच्या माध्यमातून करून स्वच्छता प्रतिज्ञा घेण्यात आली. शहरातील पांझरा नदी स्वच्छ करून नदीला साडी चोळीचा आहेर देखील अर्पण करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने स्वामी समर्थ केंद्राचे सेवेकरी उपस्थित होते.
स्वामी समर्थ. मी गणेश विलास कुलकर्णी आणि धुळे जिल्ह्यातील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग या अंतर्गत धुळे जिल्हा तसेच ग्रामीण भागातील सेवेकरी आज गंगा दशेऱ्यानिमित्त आपली जे पांझरा नदी आहे धुळे जिल्ह्यातील त्याचे स्वच्छता करण्यासाठी एकत्र सगळेजण आलेले आहोत आणि त्या त्याला अनुषंगून सकाळपासून या ठिकाणी नदीपात्राची स्वच्छता, विविध प्रकारचा कचरा, त्याचे एकत्रीकरण आणि त्याची विल्हेवाट या संदर्भात हे कार्य चालू आहे. तसेच पांझरा नदीचा एक मान सन्मान, त्या ठिकाणी नदीची पूजा हे देखील आध्यात्मिक सेवा देखील केली जात आहे. आणि गेल्या सत्तर वर्षापासून हे स्वामी समर्थ मार्गाचे आध्यात्मिक कार्य एक सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून चालू आहे. त्याला अनुषंगून आजचा हा स्वच्छता उपक्रम एक सामाजिक संदेश देणारा आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.